आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
उमास्मृती हॉस्पिटल यांच्या वतीने मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन. जयसिंगपूर येथील डॉक्टर सुनील चिपरीकर यांच्या उमास्मृती हॉस्पिटलमध्ये मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन सतरा जुलै रोजी डॉक्टर सुनील चिपरीकर, डॉक्टर सुरेखा चिपरीकर, डॉक्टर शीलवर्धन चिपरीकर, डॉक्टर सपना चिपरीकर यांनी आयोजित करण्यात येणार असल्याचे डॉक्टर चिपरीकर यांनी सांगितले. या शिबिरात नशामुक्ती, चिकनगुनिया, गुडघेदुखी, सांधेदुखी, मणका विकार, टाचदुखी व दमा या आजारावर मोफत तपासणी करण्यात येणार आहे. तसेच पाच दिवसांची औषधे मोफत दिली जाणार आहेत. शिबिर बुधवार दिनांक सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत गल्ली नंबर एकोणीस, लक्ष्मी पार्क, जयसिंगपूर या ठिकाणी घेण्यात येणार आहे. टीप: येताना मोबाईल नंबर घेऊन येणे गरजेचे आहे. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव वीस शून्य एक चौदा सव्वीस.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.